वामनराव आणि गणेश अशी बाप-लेकांची जोडी होती. वामनराव सरकारी नोकरीतून निवृत्त झाले होते. पत्नीच्या मृत्यूनंतर ते एकाकी पडले होते आणि मुलगा गणेश याची बायको श्रीमंत घरातील असल्यामुळे तिने घरातील कामं आणि मिडल क्लास फॅमिलीमध्ये तिने कधी ॲडजस्टच केलं नाही आणि म्हणून मग शेवटी तिने गणेशला घटस्फोट देऊन ती घरातून निघून गेली. त्यामुळे वामनराव गणेश दोघेच घरात राहत होते. ते दोघे एकमेकांची चांगल्या प्रकारे काळजी घेत होते. वामनरावांची पत्नी सावित्रीबाई खूपच संस्कारिक होत्या. त्यांनी चांगली आई आणि सून त्या होत्या. पण अचानक त्यांना किडनीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे डायलिसिस त्यांना करावं लागत होतं आणि त्या त्रासाला कंटाळूनच त्यातच त्यांचा मृत्यू झाला. सावित्रीबाईंच्या मृत्यूनंतर वामनराव एकाकी पडले होते. मुलगाही एकाकी पडला होता. पैशांची काही कमी नव्हती. जास्त श्रीमंतही नाही आणि जास्त गरीबही नाही अशी फॅमी त्यांची फॅमिली होती. जेमतेम फॅमिलीसारखे ते राहत होते. सावित्रीबाईंचे मोजून सहा सात तोळे त्यांच्याकडे होते आणि जमीनही चार पाच एकर होती. एवढीच त्यांची प्रॉपर्टी होती. पण घरात बाई माणूस नाही, त्यामुळे गणेशची घर आणि जॉब अशी धावपळ होत जायची. पैसा जेमतेम असूनही घरात बाई नाही, त्यामुळे घराला घरपण नव्हतं. पण त्याचा काही इलाज नव्हता. एके दिवशी वामनराव गार्डनमध्ये काम करत असताना अचानक त्यांना हार्ट अटॅक आला. उन्हाच्या त्रासामुळे, उन्हाच्या उष्णतेमुळे त्यांना त्याचा त्रास झाला होता. त्यामुळे त्यांच्या मुलाने त्याला दवाखान्यात त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं. त्यांचा मुलगा आणि ते दोघेच घरात होते. कारण वामनरावांच्या पत्नीचा मृत्यू झाला होता आणि गणेश म्हणजेच त्यांचा मुलगा त्याची बायको त्याला सोडून निघून गेली होती. गणेशच्या बायकोने त्यांना घटस्फोट दिला होता. त्यामुळे वामनराव आणि गणेश हे दोघेच घरात राहत होते. गणेश घरातील सर्व कामं करून आपल्या वडिलांची काळजी घेत होता. वामनरावांचा एकुलता एक मुलगा हा गणेश खूपच लाडाकोडात वाढला होता. पण लग्नाच्या वेळेस मात्र त्याचे एका मुलीवर लग प्रेम होतं. पण वडिलांनी त्या लग्नाला साफ नकार दिला होता, कारण ती अनाथ मुलगी होती. म्हणून वामनरावांनी त्या लग्नाला नकार दिला होता. नैना अनाथ आहे, तिच्या खानदानाचा पत्ता नाही, तिच्या आईवडिलांचा पत्ता नाही, का म्हणून तिला आपण सून म्हणून घरात आणायची? ती संस्कारिक आहे नाही आहे कसं ओळखायचं आपण? कसं तिच्यावर विश्वास ठेवायचा आणि का म्हणून तिला घरात मी आणू? लग्नाला स्पष्टपणे नकार देत आहे या मी. मला या लग्नाला मान्यता द्यायचीच नाही आहे. मला ती अनाथ मुलगी या घरात नको आहे. त्यावर गणेशही काही बोलला नाही. शेवटी वडिलांच्या शब्दाला मान देऊन ते म्हणतील तसं वागायचं त्याने ठरवलं आणि वामनरावांनी त्यांच्याच मित्राची मुलगी, श्रीमंत घरात वाढलेली मुलगी घरात सून म्हणून आणली. पण लाडाकोडात वाढलेली आणि घरातील कामाची सवय, कोणत्याही प्रकारची सवय नसल्यामुळे तिने दोनच वर्षामध्ये गणेशला घटस्फोट दिला आणि घरातून ती निघून गेली. त्यामुळे गणेश आणि वामनराव दोघेच घरात राह एकटे राहत होते. वामनरावांना खूप वाईट वाटायचं गणेशचं, पण ते तरी काय करणार होते. तर असे दोघांचं कुटुंब होतं आणि त्यामुळेच वामनरावांना जेव्हा हार्ट अटॅक आला तेव्हा मात्र त्यांची काळजी घेणारा गणेश हा एकटाच होता. त्याला घर, जॉब, वडिलांचा दवाखान्यात होणारी धावपळ याच्यासाठी त्याची तारेवरची कसरत चालू होती. वडिलांना ॲडमिट केलं तेव्हापासून त्याची प्रचंड धावपळ होत होती.
डॉक्टरांना भेटणं, गोळ्या औषधं आणणं, वडिलांकडे लक्ष देणं, डबा बनवणं, ते खाऊ घालणं. आई बऱ्याच वर्षांपासून सोडून निघून गेली होती. बायको होती पण अवास्तव अपेक्षा आणि उच्च जीवनमानाची सवय असलेल्या तिला नवऱ्याबरोबर राहायला लाज वाटू लागली आणि दोन वर्षापूर्वीच ती माहेरी जाऊन राहिली. लग्नानंतर दोन वर्षातच घटस्फोटाचे पेपर तिने पाठवून दिले. तो एकटा पडला. सोबत ना आई ना बायको, वडील आणि तो. नातेवाईक अशा वेळेस बरोबर पाठ फिरवतात. त्यांनी जगण्याची अशीच सवय करून घेतली होती. सकाळी उठून स्वतःसाठी डबा बनवायचा, वडिलांसाठी जेवण तयार ठेवायचा. वडील घरातलं बाकीचं आवरून घेत होते. मग ते थोडा वेळ टी व्ही बघत, थोडा वेळ मित्रांसोबत फिरून येत. दिवस निघून जात होते, पण त्यांचं वय वाढत होतं. ते असं अचानक आजारी पडले आणि सगळा भार त्याच्यावर आला. हॉस्पिटलमध्ये पैशांची तजवीज म्हणून नोकरीवर जाणं भाग होतं. वडिलांची हेळसांड होऊ नये म्हणून त्यांना डबा बनवायला घर ते हॉस्पिटल हेलपाटे मारावे लागायचे त्याला. त्यात घर अस्ताव्यस्त, तो सुन्न झाला होता. मालकाकडे त्याने वडिलांच्या उपचारासाठी जास्तीचे पैसे मागितले होते. मालकाने होकार दिला होकार दिला होता. तो मालकाच्या केबिनबाहेर बसून होता. मालकाने दोन तास उशीर केला यायला. हातावर उपकार करतोय असं पैसे टेकवले त्याने. मग तो धावतच हॉस्पिटलमध्ये गेला. पैसे भरले. जेवणाची वेळ झालेली. आता घरी कधी जाणार, बनवणार केव्हा? ऐनवेळी कोणी विकतचा डबाही देणार नाही. तो आधी वडिलांकडे गेला. त्याने तिथे वेगळंच चित्र पाहिलं. एक नर्स तिच्या डब्यातलं जेवण वडिलांना भरवत होती आणि वडिलांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्याला काही कळेना. त्याने जवळ जाऊन पाहिलं आणि त्यांच्या अंगावरच शहारेच आले. कारण ती दुसरी तिसरी कोणी नसून नैना होती. नैना भूतकाळातील त्याची प्रेयसी. एका सामाजिक कार्यानिमित्ताने त्यांची ओळख झालेली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. नैना सुंदर सुशील होती, अनाथ होती, आश्रमातच वाढलेली. वडिलांनी नैना नक्की आवडेल म्हणून एकदा त्याने दोघांची भेट घालून दिली. वडिलांनी याला साफ नकार दिला. अरे कोण कुठली मुलगी ती, खानदान माहीत नाही, जात पात नाही माहीत. अशा मुलीशी लग्न केलं तर माझ्यासाठी तू आणि तुझ्यासाठी मी मेलो असं समज. वडिलांनी आपला निर्णय सांगून टाकला. त्यांच्याच ओळखीतल्या त्यांच्या एका मित्राची मुलीशी लग्न करण्यास भाग पाडलं. लाडाकोडात वाढलेल्या तिला सांसारिक जबाबदाऱ्या नको होत्या. तिला सगळं नको नको वाटू लागलं. आमच्या मुलीला मोलकरीण बनवलंय म्हणत तिच्या घरचे तिला घेऊन गेले. तिच्या जाण्याने फार काही फरक पडला नाही, पण त्यांचं आयुष्य मात्र उघड्यावर पडलं. आज आज या कठीण परिस्थितीत नैनाला बघून वडिलांना खूप मोठा पश्चाताप होत होता. त्यांना तिचा चेहरा चांगला लक्षात होता. सोज्वळ, सुंदर, निरागस चेहरा. ती अनाथ नसती तर वडिलांनी हसत हसत दोघांचं लग्न लावून दिलं असतं.
बाबा खाऊन घ्या, तुम्हाला ताकदीची गरज आहे. जणू काही झालंच नाही आपल्यात अशा समजुतीत ती वडिलांची काळजी घेत होती. वडिलांचं जेवण झालं आणि ती बाहेर आली. तो तिच्या मागोमाग गेला. दोघांनी काही क्षण एकमेकांच्या डोळ्यात बघून डोळ्यातलं पाणी लपवलं. दोघेही दोघे भावूक झाले होते. ती अडखळतच म्हणाली, माझं कर्तव्य मी केलंय. त्याने तिच्याकडे निरखून पाहिलं. तिच्या गळ्यात ना मंगळसूत्र होतं ना कपाळाला कुंकू. ती तशीच होती. याच्या आठवणीत जगत होती. तो वडिलांकडे गेला. वडील शून्यात नजर लावून बसले होते. मग हळूच म्हणाले, गणेश, माझ्या कर्माचं फळ आज मी भोगतोय. तेव्हाच तुझा हात तिच्या हातात दिला असता तर आज हसतं खेळतं कुटुंब असतं आपलं. तो काहीच बोलला नाही. वडील चुकले होते, पण वडिलांना आपण काय बोलणार? त्यांचं मौन बघत ते म्हणाले, बाळा तू बोल मला, सगळा राग काढ माझ्यावर. मीच कारणीभूत आहे तुझ्या दुःखाला. बाबा असं बोलू नका, आपण फक्त निमित्त असतो. जे घडणार असतं ते घडूनच जातं. त्याने तात्पुरता दिलासा दिला. वडिलांची तब्येत सुधरत होती. बाबांना रोज डबा आणत होती ती. त्याला म्हणायची, माझं प्रेम मी निभावते आहे याचं समाधान म्हणून तरी मला डबा आणू दे. त्याला नाही म्हणता आलं नाही, पण या एका मदतीमुळे त्याला खूप दिलासा मिळाला होता. नैना वेळोवेळी येऊन त्यांची काळजी घेत होती. एके दिवशी त्यांनी तिला विचारलं, बाळा कुठे राहतेस? लग्न झाले का? बाबा मी हॉस्पिटल शेजारीच एक खोली घेऊन राहतीये. दिवसभर हॉस्पिटलमध्ये जातो माझा. आणि लग्न केलं आहे का? आयुष्यात एकदाच प्रेम केलेलं आहे बाबा, ते विसरता येणं शक्य नाही. एवढं बोलून ती पटकन तिथून उठली आणि निघून गेली तिथून. त्यानंतर बाबांना डिस्चार्ज मिळाला. घरी जातेवेळी त्यांनी पाहिलं, एक गुंड नैनाशी हुज्जत घालत होता. मुलगा काउंटरवर काही फॉर्म भरत होता. त्याला आवाज दिला, पण हॉस्पिटलमधल्या गोंगाटात आवाज गेला नाही. ते एकटेच चालत जवळ गेले. त्यांनी बोलणं ऐकलं. हे बघ बाई, तुला याच महिन्यात भाडं द्यावं लागेल. अहो तुम्ही कुठलीही पूर्वकल्पना न देता पैसे वाढवले. असे अचानक पैसे कुठून आणू मी? तुम्हाला या महिन्याचं भाडं देते ना मी. पूर्ण जास्तीचे पैसे भरायला थोडा वेळ तर द्या मला. नाही देणार, काय करशील तू? अहो मी एकटी कुठे जाऊ? मला ना नातेवाईक ना आईवडील. थोडं समजून घ्या, मी अनाथ आहे. ती रडकुंडीला रडकुंडीला येत म्हणाली. रस्त्यावर राहा नाही तर भीक माग, मला काही देणं घेणं नाही. वडिलांचा मग हे ऐकून संताप झाला. ते तडकन त्या गुंडाकडे गेले आणि त्याच्या जोरात कानाखाली वाजवली. तो गुंड घाबरला. काय म्हणालास? रस्त्यावर राहा? अरे ही रस्त्यावर पडलेली दिसती का तुला? इथे हॉस्पिटलमध्ये रुग्णांची सेवा करते, सेवा करण्याचं पुण्याचं काम करते ती. तुझ्यासारखी अरेरावी करत पोट नाही भरत ती. ओ बाबा, हा आमच्यातला मॅटर आहे. तुम्ही कोण आले मला सांगायला? कोण लागते हे तुमची? बाबांचं हे ऐकून डोळे मात्र लाल झाले.
आवेशाने ते मग रागाने म्हणाले त्याला, सून आहे ती माझी सून. हॉस्पिटलमध्ये मग सर्वच जण बघतच उभे राहिले तिथे. मुलगा धावतच तिथे आला. ती सुद्धा बघतच राहिली. गुंड खाजील होऊन तिथून निघून गेला. मुलगा आणि मुलगा आणि नैना बाबांकडे बघतच राहिले. नैना, सामान उचल आणि चल आपल्या घरी. मी केलेली चूक सुधारायची एक संधी मला दे. बाबा नैनाला घेऊन घरी आले आणि नंतर मग चांगला मुहूर्त बघून त्यांनी आपल्या मुलाचं आणि नैनाचं लग्न लावून दिलं. नैना आणि गणेश एकमेकांकडे स सअश्रू नयनाने बघतच राहिले. खूप दिवसांनी आणि मोठ्या दिव्यानंतर त्यांना प्रेमा प्रेमाने प्रेमाला त्यांच्या प्रेमाला नियतीने एकत्र आणलं होतं आणि त्या एका निर्णयाने तीन जणांचे आयुष्य चांगले मार्गी लागले होते. आणि मग नैना त्यांच्या घरी राहू लागली आणि बाबांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागली. त्यांच्या तब्येतीची, औषधांची आणि नाश्ता जेवण सगळ्या प्रकारची व्यवस्थित काळजी घेऊ लागली. ते बघून बाबा सुखावून गेले होते. आणि नंतर मग बाबांनी एक मोठा निर्णय घेतला आणि मग त्यांनी आपल्या मुलाला आणि सुनबाईंना बोलावून घेतलं आणि सांगितलं की बाळा, मी नैनाला ओळखण्यास खूप मोठी चूक केली होती. नैना खूपच चांगली मुलगी आहे. तिने माझी चांगल्या प्रकारे काळजी घेतली, म्हणून मी माझी प्रॉपर्टी आणि आपले वडिलोपार्जित जे दागिने आहेत ते सर्व मी नैनाला अर्पण करत आहे. मी तुझ्या सर नावे सर्व काही करत नाही आहे गणेश, तर मी हे सर्व काही माझ्या सुनबाईच्या नावाने करत आहे. कारण मी केलेल्या चुकीमुळे नैनाने खूप काही भोगलं आहे. ती एकाकी जीवन जगत होती. मी त्याचवेळी तिच्या लग्नाला होकार दिला असता तर तिला असं जीवन जगावं लागलं नसतं. म्हणून मी हा निर्णय घेतला आहे. इथून पुढ पुढचं तिचं सगळं जीवन सुखसमाधानाने जावं यासाठीच मी माझी सर्व प्रॉपर्टी तिच्या नावावर करत आहे. त्यांनी त्याच्या मुलाला विचारलं, तुला याबाबत काय म्हणायचं आहे? त्यावर तोही म्हणाला, बाबा तुम्ही म्हणाल तसंच, यावर माझं काही म्हणणं नाही आहे. पण नैना बाबांना म्हणाली, बाबा असं कशाला करायचं? ते आणि मी काही वेगळी आहे का? त्यांच्या नावावर केलं तरी चालेल, माझं काही म्हणणं नाही आहे. त्यावर बाबा म्हणाले, त्यावर बाबा माझ्याच नावावर करावं असं काही नाही आहे. तुम्ही कशाला माझ्या नावावर सगळी प्रॉपर्टी करत आहेत? प्लीज मला हे नको आहे. पण त्यावर बाबा म्हणाले, नाही पोरी, तू माझ्या आजारपणात जशी काळजी घेतली त्यावरच तू माझं जिंक मन सगळं जिंकून घेतलं होतं. म्हणूनच मी तुला आपले जे वडिलोपार्जित दागिने आहेत ते आणि प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून देत आहे, जेणेकरून तू चांगल्या प्रकारे सांभाळशील ते आणि माझ्या मुलाचा चांगल्या प्रकारे संसार करशील. त्यावर गणेश म्हणाले, ठीक आहे बाबा, तुम्ही सगळे प्रॉपर्टी न नैनाच्या नावावर करा, माझी काही हरकत नाही आहे. नैनाचाही मग नाईलाज झाला होता. शेवटी तिने बाबांची इच्छा पूर्ण केली आणि मग शेवटपर्यंत चांगल्या प्रकारे बाबांची काळजी घेतली, आपल्या वडिलांसारखी. वडीलही सुखी होते आपल्या निर्णयावर.
अशा प्रकारे वामनरावांनी वेगळ्या प्रकारचा निर्णय घेऊन सगळी प्रॉपर्टी आपल्या सुनेच्या नावे केली होती आणि आता त्यांचं तिघांचं कुटुंब चांगल्या प्रकारे सुखासमाधानाने राहत होतं. तर मग मित्रमैत्रिणींनो, बऱ्याचदा गरीब घरातील मुलगी आपल्या घरी नको म्हणून तिला नाकारलं जातं आणि श्रीमंत मुलगी घरात सून म्हणून आणली जाते. पण तीच मुलगी जेव्हा आईवडिलांची काळजी घेत नाही, सासू सासऱ्यांची काळजी घेत नाही, त्यावेळेस कळतं की सांसारिक मुलगा असणं, सांसारिक सून घरात आणणं हे खूप गरजेचं असतं, जशी नैना होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला वामनरावांनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.